राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
ताम्हिणी घाटात वऱ्हाडाच्या बसला भीषण अपघात, बस झाली पलटी, 5 जण मृत्युमुखी तर अनेकांना गंभीर दुखापत. पुण्यावरून कोकणात लग्नासाठी वऱ्हाड घेऊन ताम्हिणी घाटातून येत असणारी खाजगी बस उंबर्डे वळणात रस्त्याच्या कडेला जाऊन पलटी झाली. अपघातस्थळी असणाऱ्यांकडून मिळालेल्या माहितीनुसार सदर अपघातात 5 जण मृत्युमुखी तर अनेकांना गंभीर दुखापत झाल्याचे समजते. झंझावात न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी अक्षय शिरगावकर. कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.